पोलीस स्टेशन येथे विलास ज्वेलर्सचे जे मालक आहेत यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये हो काम करणारा विशाल सिंग राजपूत जो ऑफिस बॉय म्हणून आणि सेल्समॅन म्हणूनही काम करत होता त्याने त्यांचा ते विश्वासघात करून एक कोटी तीस लाख रुपये किमतीचे जवळपास अठराशे सात ग्रॅम वजनाच्या दागिन्यांची चोरी केलेली आहे त्यावरून आम्ही नोपडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे एक्केचाळीस औदिस दोन हजार चोवीस गुन्हा दाखल केला होता तर या गुन्ह्याचा तपास जो आहे तो नोपडा पोलीस स्टेशन येथील सपोनी भांगे हे करत होते तसेच या गुन्ह्याचा तपासकामी सपोनी भांगे यांना वेळोवेळी मान्यअप्पर पोलीस आयुक्त विनय देशमुख साहेब मान्य पोलीस उपायुक्त एक श्री सुभाष सर तसेच मी स्वतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन या सर्वांनी मार्गदर्शन केले होते तर या आरोपी बाबत आम्ही अधिक माहिती काढली असता लक्षात आलो की एलटी मार्क पोलीस स्टेशन मुंबई या ठिकाणी आरोपीवरती पूर्वीचा गुन्हा दाखल आहे तो म्हणजे क्रमांक दोनशे अडुसष्ट हो दोन हजार सोळा कलम तीनशे एकशे एकवीस यानव या आरोपीवरती गुन्हा दाखल आहे तसेच या आरोपीची अधिक माहिती काढली असता त्याचे मूळ गाव जे आहे हे आम्हाला मिळून आलं तसेच त्याचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबरची माहिती काढली असता त्याचा जो मोबाईल नंबर, नंबर आहे हा सांगली येथील एक माथाडी कामगाराच्या नावा रजिस्टर असल्याचे दिसून आले त्यामुळे त्याच्या मोबाईलवरून अतिरिक्त माहिती आम्हाला मिळू शकली नाही परंतु आम्ही या आरोपीचा शोध घेण्यासाठी जवळपास शंभरहून अधिक सी सी टी फुटेज यात तपासले आणि आमच्या असं लक्षात आले की तो ठाणे शहर तेवसी रोड या ठिकाणी त्याने जवळपास आठ ते दहा रिक्षा बदलून त्यांनी प्रवास केलेला आहे आणि विशेष म्हणजे या आरोपीने एक हिंदी सिनेमातील जी मोडस आहे ती वापरली आहे त्याने जर स्वतःकडचा मोबाईल आहे तो चालू ठेवला आणि तो एका ट्रकमध्ये ठेवून दिला जेणेकरून पोलीस त्या मोबाईलच्या लोकेशन नुसार त्याचा ट्रेस घेतली नंतर नंतर आमचं असं लक्षात आलं की आरोपी हा वेगवेगळ्या राज्यामध्ये प्रवास करत आहे त्याने महाराष्ट्रात तसेच गुजरात आणि राजस्थान या ठिकाणीही वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास केलेला आहे तर आरोपी जो आहे तो माऊंट आबू येथे असल्याची आम्हाला माहिती मिळाली तर तो माऊंट आबू येथे दिवसभर जंगलामध्ये विषांतर करून लपून राहायचा आणि रात्रीचा तो बसमधून प्रवास करायचा जेणेकरून त्याला झोप मिळावी म्हणून तो बसमध्ये झोपून राहायचा रात्रीभर प्रवास करायचा आणि दिवसभर जंगलामध्ये फिरत असायचा मग शकुनी भांगे जे आहेत तपस्या अधिकारी यांना दोन तारखेला अशी माहिती मिळाली की तो माउंट आबू येथे आहे आमची एक टीम माउंट आबू पर्वत येथे रवाना झाली तर माउंट आबू हे पर्यटन स्थळ असते आणि तिथे बरेच पर्यटकांची गर्दी आहे तर आम्ही सार्वजनिक ठिकाणे लॉजेश वाहनतळ बस डेपो धर्मशाळा असे चार तिथे रेकी केली आणि चार दिवस रेकी केल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की तो उदयपूर येथून तो येणार आहे तर त्या दिवशी आम्ही आमच्या जी टीम आहे सोपोनी भांग टीम यांनी जंगलामध्ये वेशांतर करून त्या आरोपीचा शोध घेतला आणि आरोपीचा पाठलाग करून त्यांनी तिथे पकडलेला आहे तर सदर आरोपीला आम्ही सात जून दोन हजार चोवीस रोजी अटक केलेली आहे आणि त्याला न्यायालयाने बारा सहा दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे तर तपासादरम्यान जवळपास सतराशे पंचेचाळीस ग्राम सोन्याच्या दागिने हस्तगत केले त्याची किंमत जवळपास एक कोटी सव्वीस लाख रुपये आहे तर सदर कामगिरीसाठी मान्य पोलीस आयुक्त श्री अश्विल धंब्रेसर मान्य सह पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण सर मान्य अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रदेश विभाग श्रीविनायक देशमुख मान्य सुभाष बुरसेसर परिमंडल एक यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं आहे तसेच मी आमच्या नवपडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभि महाजन आमचे पुणे पुणे शरद कुंभार कोनी सुनील तांबे तसेच तपासी अधिकारी भांगे श्री भांगे पुणे तसेच इतर डिटेक्शन टीम यांचे अभिनंदन करते त्यांनी एवढी चांगली कामगिरी केली आहे आणि अत्यंत